मित्रांनो, भारताच्या हॉकी संघाने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्यपदक जिंकत यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये भारताला चौथं पदक मिळवून दिलं आहे. भारताने कांस्य पदकाच्या सामन्यात स्पेनचा दोन एक असा पराभव केला. या विजयासह भारतीय हॉकी संघाने इतिहास घडवला आहे. संघाने सलग दुसऱ्यांदा कांस्यपदक जिंकले आहे. याआधी त्यांनी टोकियो ऑलिम्पिकमध्ये कांस्यपदक जिंकले होते. भारतीय संघाच्या इतिहासात ही दुसरी वेळ आहे जेव्हा भारताने सलग दोनदा ऑलिम्पिकमध्ये कांस्यपदक जिंकले आहे. यापूर्वी एकोणीसशे अडुसष्टमध्ये आणि एकोणीसशे बहात्तरच्या ऑलिम्पिकमध्येही भारताने कांस्यपदक जिंकले होते. पहिल्या क्वार्टरमध्ये दोन्ही संघांनी गोल करण्याचा प्रयत्न केला, पण कोणताच संघ गोल करू शकला नाही. त्यानंतर दुसऱ्या क्वार्टरमध्ये स्पेनला पेनल्टी मिळाली आणि त्यांनी गोल करत आघाडी मिळवली. त्यानंतर तीसव्या मिनिटाला भारताला पेनल्टी मिळाली आणि कर्णधार हरमनप्रीत सिंगने गोल करत भारताला आघाडी मिळवून दिली. यानंतर तिसऱ्या क्वार्टरमध्येही भारताकडून हरमनप्रीतने पेनल्टीवर गोल केला. यासह भारताने दोन एक अशी आघाडी मिळवली. उपांत्य फेरीत झालेल्या सामन्यात जर्मनीने भारताला शूटआउटमध्ये तीन दोन अशा फरकाने हरवल्यामुळे भारतीय संघाचं सुवर्ण किंवा रौप्य पदक जिंकण्याचं स्वप्न तुटलं होतं.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.